महाराज दक्षिण दिग्विजय करून परत निघाले, कर्नाटकात आले. येता येता बेलवाडीचं ठाणं लागलं. दादाजी नावाचा सरदार होता. त्याला वाटलं सगळं जिंकत निघालोयच, तर हे बेलवाडीचं ठाणं का नाही? त्या बेलवाडीच्या ठाण्यात सावित्रीबाई देसाई नावाची ठाणेदारी होती. नवरा मरण पावला होता, आदिलशाहीची सरदार, आणि ते ठाण्यात ती सांभाळत होती. या दादाजीला वाटलं बाई तर आहे, बाईचा तर लगेच पराभव करता येईल, कुठवर टिकेल ती. दादाजीनं काही मोजकं सैन्य घेतलं आणि त्या बेलवाडीच्या ठाण्यावर हल्ला चढवला. पण बाई मोठी चिवट आणि जिद्दीची, त्यांनी हा सगळा प्रतिकार परतवून लावला. मराठ्यांचा पराभव झाला. दादाजी मान खाली घालून परतला, पण हा सल काळजात राहिला. ठाणेदारीने पराभव करावा. त्याने आणखी सैन्य मागवलं आणि प्रचंड ताकदीनं परत त्या सावित्रीबाई देसाईवर हल्ला केला. यावेळी मात्र सावित्रीबाई देसाईंचा पराभव झाला. विजयाच्या उन्मादात या दादाजीनं त्याला कैद केला आणि आमच्या महाराजांच्या सामने पेश व्हावं लागेल, चला. पण त्यावेळी ती सावित्रीबाई देसाई म्हणाली फक्त थोडा वेळ. ती झरदिशात गेली, स्वतःचं तानं बाळ तिनं आपल्या हातात घेतलं आणि म्हटले आता चला. तान्या बाळासहित ती सावित्रीबाई देसाई कैदी होऊन महाराजांच्या सामने उभा राहिली. एक शत्रू दुसऱ्या शत्रूवर कसा वागतो, हा राजा तसाच वागेल. हा राजा आपल्याला शिक्षा देईल, हा राजा आपल्याला कैदी बनवेल, हा राजा आपल्याला बंदिवान करेल. शिक्षा ठरलेली. सावित्रीबाईच्या विचार डोक्यात चाललेत की शिक्षा ठरलेली, पण अचानक काय वाटलं, ती झरदिशी पुढे झाली आणि स्वतःच्या हातातलं तानं बाळ तिनं महाराजांच्या मांडीवर ठेवलं आणि ती महाराजांना म्हणाली, मी पराभूत आहे, मी तुमची कैदी आहे, काय शिक्षा द्यायची ती मला द्या, पण पण या सगळ्या प्रकारात माझ्या या तान्या बाळाचा काही दोष नाही, त्याला कोणती शिक्षा नको. महाराज फक्त पाहत राहिले. आपल्या मांडीवरच्या त्या तान्या बाळाला त्यांनी निहाळलं आणि चिटणीसाला इशारत केली. चिटणीस दुधाची वाटी घेऊन आला. आपल्या मांडीवरच्या त्या तान्या बाळाला महाराजांनी स्वतःच्या हाताने दूध पाजलं आणि दूध पाजून महाराज सावित्रीबाईंना म्हणाले, ताई हा आमचा भाचा आहे, हा आमचा भाचा आहे, तर तुम्ही आमच्या बहीण झालात आणि कुठला भाऊ बहिणीचं राज्य बळकावतो, कुठला भाऊ आपल्या बहिणीला शिक्षा देतो, कुठला भाऊ आपल्या बहिणीला कैदेत टाकतो. दादाजी यांचं राज्य यांना पुन्हा परत द्या आणि आमच्या भगिनी म्हणून चोळी बांगडीसाठी यांना नवं राज्य लावून द्या आणि हा हा आमचा भाचा, याच्या वतनाची ही व्यवस्था करा. त्या सावित्रीबाईला सुचेना, कसला राजा आहे हा, शत्रूला शिक्षा करायचं सोडलं, हा माझं राज्य तर मला परत देतोच आहे, पण आणखी बहीण म्हणून चोळी बांगडीसाठी नवं वतन जोडतोय, माझ्या मुलाला राज्य देतोय. अलौकिक, ऐसा राजा होणे नाही.
सावित्रीबाई देसाईनं या प्रसंगाची तीन दगडी शिल्प बनवली. म्हणजे महाराज खाली बसलेत, त्यांच्या मांडीवर ते तानं बाळ आहे, महाराज त्या बाळाला दूध पाजतायत आणि शेजारी सावित्रीबाई देसाई उभा आहे. त्या सावित्रीबाईची इच्छा अशी होती की हा राजा किती मोठा आहे, याचे विचार किती मोठे आहेत हे दुनियेला कळालं पाहिजे, हा सगळा प्रसंग लोकांना समजला पाहिजे. एका शत्रूच्या स्त्रीला हा राजा किती सन्मानानं वागवतोय, अरे बहिणीसारखं जपतोय हे लोकांना कळालं पाहिजे, म्हणून तिनं ती तीन दगडी शिल्प तयार केली. तुम्ही कर्नाटकात गेलात तर धारवाड नावाचा जिल्हा आहे, त्या धारवाड जिल्ह्यात यादवाड नावाचं गाव आहे. त्या यादवाड गावात एक मारुतीचं मंदिर आहे आणि त्या मंदिराच्या तिथं हे सावित्रीबाई देसाईंनी बनवलेलं शिल्प अजून ठेवलेलं आहे. महाराजांच्या हयातीतलं महाराजांचं हे दुसरं जिवंत स्मारक आहे. महाराष्ट्रातच नव्हे, आंध्रात, कर्नाटकात महाराज हयात असतानाच हा अलौकिक राजा आमच्या नजरेसमोर सातत्यानं राहावा, त्यांनी प्रेरणा द्यावी आणि आम्ही प्रेरणा घ्यावी या इच्छेनं माणसं महाराजांची भक्ती करतायत. साडेतीनशे वर्षानंतर आपण तर करतोच आहोत. ही किती किती अफाट कार्य असेल या राजाचं.